आज आपण मॅगी बनवतोय ती वेगळ्या पद्धतीने. तर इप्पी जर पॅकेट आणलं तर त्यामध्ये काहीच टाकावं लागत नाही आणि ती अशी शिजवून छान लागते. पण ही जी पॅकेटचं आहे येल्लो पॅकेट, तर ही खूप थोडी फिक्कीशी लागते अशी अशी शिजवली तर. तर हिला असं चटपटीत बनवण्यासाठी आपण काय करू की एका कढईमध्ये थोडंसंच तेल घ्यायचं, एखादी बुटल्याचं बिलकुल कमी, आणि तेल गरम करायला ठेवायचं एकदम लो फ्लेमवरती. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लसणाच्या कळ्या छान अशा किसून टाकायच्या, किसून टाका बरं का. आणि लो फ्लेम असल्यामुळं अशाच प्रकारे तुम्ही इथे टाकू शकता किंवा किसून ठेवून नंतर तुम्ही इथे टाका. तर तेल जास्त एकदम कडकडीत गरम नसलं पाहिजे, नाहीतर जळलं जाईल. तर मी इथे तीन ते चार लसणाच्या कळ्या घेतल्या आणि त्याला छान असं मस्तपैकी छान बारीक करून घेतलेलं आहे. नंतर थोडंसं यामध्ये अद्रकचा तुकडा बिलकुल थोडासा, तर एकच पॅकेट होतं त्यामध्ये दोन गोल राऊंड असतात ना ते होते. तर मी चार लसणाच्या कळ्या आणि बिलकुल थोडासा तुकडा असा अद्रकचा घेतलेला आहे, किसून त्यामध्ये टाकलेला आहे. तर बघू शकता छान अद्रक लसूण शिजून राहिलेलं आहे. तर यामध्ये आता आपण टाकून घेऊया भाज्या. तर मी इथे गाजरचे छोटे छोटे काप करून घेतले, तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे भाज्या टाकू शकता. तर मी इथे गाजर घेतलेला आहे, नंतर इथे शिमला मिरची, तर तुम्ही इथे पत्ताकोबीसुद्धा असेल तर टाकू शकता, खूप छान लागते पत्ताकोबी खायला यामध्ये. तर बिलकुल थोडंसं याला शिजवून घ्यायचं आणि एखादी मिनिटभर, त्यापेक्षाही कमी शिजवलं तरी चालेल, एकदम पूर्ण भाज्या शिजवून नाही घ्यायच्या आहे आपल्याला. नंतर यामध्ये मी चिली सॉस टाकते आहे. तर इथे मी चिली सॉस टाकलेला आहे थोडासा, नसेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून किंवा ठेचूनसुद्धा इथे टाकू शकता. जर मुलांना मुलं खात असतील आणि छोटे एकदम असतील तर इथे तुम्ही तिखटसुद्धा वापरा. आणि नंतर इथे सोया सॉस अर्धा चम्मच वगैरे मी इथे सोया सॉस घेतलेला आहे, खूप जास्त टाकायची गरज नाही आहे. नंतर मग याला छान असं परतून घेतलं. नंतर यामध्ये जे मसाला मिळतो ना त्या मॅगीसोबत तो टाकलेला आहे, तर त्यालासुद्धा चांगला एकदा परतून घ्यायचा मस्तपैकी. तर गॅसची फ्लेम एकदम लो आहे आता सध्या तरी. नंतर यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे एक दीड ग्लासच्या जवळपास. नंतर पुन्हा यामध्ये अर्धा ग्लास ॲड केलं. तर बघू शकता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, मसाले वगैरे लागलेले असतात. आणि गॅसची फ्लेम आता करायची फुल करायची आणि नंतर यामध्ये टाकून घ्यायची आहे मॅगी, जे आपल्याला मिळतात न नूडल्ससारखे, तर ते टाकून घ्यायचे. आणि गॅसची फ्लेम तर आता हाय राहणारच आहे. आणि बघू शकता पूर्ण जे आहे सगळं भुरका झालेला त्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि तुम्हाला आधीच म्हटलं मी यामध्ये पाणी पुन्हा ॲड केलेलं आहे. तर मी दीड ग्लासच्या जवळपास इथे पाणी टाकलेलं होतं. तर आता यामध्ये मी पुन्हा अर्धा ग्लास वगैरे इथे पाणी टाकणार आहे.
तर आता याला छान मस्त उकळी येऊ द्यायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ, या पिवळ्या पॅकेटच्या मॅगीमध्ये मीठ कमी असतं थोडंसं, तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि इप्पी जर खाऊ ना आपण त्यामध्ये बिलकुल मीठ टाकायची गरज नसते, डायरेक्ट शिजवायचं मसाला वगैरे टाकून बस. पण या मॅगीला जर असं केलं ना चटपटीत एक नंबर लागते. आता मस्तपैकी हाय फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे आणि पाणी आटेस्तोवर, पण थोडंसं पाणी आहे ना याला राहू द्यायचं, खाण्याची वेगळी मजा येते. आता सध्या तरी आपण थोडंसं पुन्हा आटवून घेऊया, एवढंसुद्धा पाणी नको आहे याला. तर आता बघू शकता मस्त मसाला वगैरे छान कोट झालेला आहे आणि थोडंसंच पाणी इथे राहिलेलं आहे, त्यामुळे आता आपण याला काढून घेऊ आणि थंड होऊस्तोवर ती थोडीशी असून पुन्हा पॅक होऊन जाते. तर अशा प्रकारची मॅगी नक्की करून बघा, खूप छान लागते आणि भाज्यासुद्धा जातात यामध्ये. तर अशा प्रकारची रेसिपी आवडली का तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते आणि टेक केअर.